गुलाबराव सत्य बोललेले, मला आज गुलाबरावांचं समर्थन करावं लागेल, कारण जी घटना मागच्या काळात मस्साजोगला घडलेली तिथेही राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचा तालुका अध्यक्ष, त्यांच्या मंत्र्यांचा दुरून जवळून काही कसत नाही संबंध त्यांच्या आमदारांचा. आता हगवणेची जी घटना घडली, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचा तो तालुका अध्यक्ष. मागे पोर्शे कारची घटना घडली, एक जोडीला उडवलं, त्याच्यातही राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार पोलीस स्टेशनला जाऊन त्यांना वाचवायला गेले. आणि त्याच्यामुळे गुलाबराव पाटलांनी जो सल्ला दिला मला असं वाटतं अतिशय मोलाचा आहे. या सगळ्या घटनेत अजितदादा पक्षाचेच लोक काय, हा एक प्रश्न आहे. याचाच अर्थ पदाधिकारी वगैरे नेमताना, पक्षाचे नेमताना बाकी त्यांच्या गोष्टी सुद्धा बघितल्या पाहिजे.
सर, संजय राऊत असं म्हणते की मनसेसोबत फक्त युतीच नाही तर नातं पण.